आई, माझी लेक येणार आहे. माझ्या लेकीला फ्लॉवर लय आवडतो. फ्लॉवरची आता माझ्या लेकाला की फ्लॉवरची छान छान भाजी करतो तिला आणि खायला घालतो. लय दिवसानं बाई, माझी 15 दिवसानं माझी लेक येणार आहे. किती कष्ट करते बाय तिच्या घरी. हॅलो, हा बोल की संगे, काय करते? होय, काय बाय आजकाल तुझा फोनच नसतोय, काय नसतोय. कशाचा फोन करते तू? तुझं आता लेकाचं लगीन झालं, सून आली तुला, तू कशाचा आमासने फोन करशील? तुला काय मैत्रिणीची आठवण होती? हा, कशाला करशील? लोक चांगलं सून तुला चांगलं चुंगलं खायला घालत असेल आता. मग माझी कुठली सून मला चांगलं खायला घालते? हे तिला का स्वयंपाक येतोय व्हय? तिच्या आईनं काय तिला शिकवलंय का तवा? काय नाही शिकवलं, काय ती कॉलेजमध्ये शिकून आल्या तेवढंच, बाकी काय येत नाही बघ तिला. मग तुझी सून आहे ना मग चांगली? मग शिकलेली बिकलेली आहे का नाही? हो, हा माझी पण आहे. काय ती MBA का काय तरी म्हणते ती, ती बँकेत नोकरीला आहे तिथं. बँकेत, हा बँकेत आहे. नाही इकडं आपलं गावाकडंच आहे, गावाकडच्या बँकेत लागल्या. हा पगार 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 आपल्याला कोण सांगतंय? हां, आपल्याला पगार आता काय सांगत नाही ती, त्यांचं त्यांच्यात असतोय. आपल्याला काय खरं सांगणार आहे ते बाई एवढा पगार आहे तेवढा पगार आहे? नाही. होय, मग घरातली कामं कोण करायची? मी सांगितलंय बाई तिला, आपल्या ज्यानं काय होत नाही, आपण काय करणार नाही. तुला कामाला जायचे, तुझं तू उठायचं, स्वयंपाक करायचा, भांडी करायची, धुणं धुवायचं, नवऱ्याचा डबा करायचा, स्वतःचा डबा करायचा आणि मग कामाला जायचं. आल्यावर आणि स्वयंपाक करा. आपल्याला काय होईल? कशाचं होतंय मला सांग? ये बघ गुडघं घायला आली ती, कंबर घायला आल्या, कुठली कामं होते ती? आता नाही होत ग वयाच्या मानानं. मग नाही होत ग कामं, कुठली होते ती आता?
मग कुठलं काय का भदाडी आहे नुसती, अवदसा आहे नुसती अवदसा. तुला काय सांगू, शेजारची कानं ऐकूनच बसली ती, ही काय बोलते. सून आली की लगेच सांगतेली तिला. कसली ग, एक नंबरची अवदसा आहे अवदसा. लेकाला तर पार हे करून टाकले आधी. अगं तुला सांगतो, आधी माझा लोक माझा ऐकायचा, मला विचारल्याशिवाय काय करत नव्हता. हां, आता बायकोला सगळं विचारतोय. मग काय होय, बाहेर बाहेर जरी निघाला का नाही, होय ग काय आणायचं का संध्याकाळच्याला, होय ग हे आणू का, होय ग ते आणू का. आईला कशाला विचारल, नाही नाही नाही, आईला विचारत नाही, बायको, हां बायकोला सगळं विचारतो. अगं मांजर केलाय तिनं त्याला, ताटाखालचा मांजर झालाय ना. आमच्या बैलाला अक्कल आहे व्हय, सगळं बायकोचं ऐकतोय, आईचं कशाला ऐकलं आता. मग तुझी पण शिकलेली आहे ना बोलले सून. हो पाठवू नकोस कामाला, आता लावल लेकाला तुझ्या कामाला, लेकालाच कामाला लावल तुझ्या. मग हे बाराबडीचे अगं लय कामं करते. आणि काय मग सुट्टी असेल त्या दिवशी काय त्या खोलीत जाते ते, आणि मग आईला फोन करून बोलत बसते. हो तिच्या आईची शिकवण तर आहे सगळी, आई शिकवते तिला सगळं. मग मी काय करू मला सांगतो. हे बघ आज उद्या, आज संध्याकाळी ना तर उद्या सकाळी आता लेक म्हणल्या मी येतो. मग आता लेकीसाठी आता तिला फ्लॉवर आवडतोय, मग आता हे बघ फ्लॉवर निवडत बसल्या. मग आता आपली लेक त्या म्हणल्यावर आपल्या लेकीचं आपल्याला करायला लागणार आहे का नाही? कोण भाऊ, कुठली भाऊजय, कोण नसतंय बघ, कोण नसतंय, आपणच आपल्या लेकीला असतोय. कुठली भाऊजय. हा आता मला सांगतो, आता ननन येणार आहे, मग हिला सुट्टी काढाय नको? हां मग हे उठा ठेव मी करू? हां मी करू का उठा ठेव सगळ्यांची? मग मध्ये मध्ये तिची आई आली तेव्हा सुद्धा सुट्टी काढली नाही तिनं, सुट्टीच भेटणं झाल्या म्हणते. मग बँकेत आहे की नोकरीला, दिवाळीच्या टायमिंगला भेटली की सुट्टी, काय ती त्यांची असेल ती सरकारी सुट्टी. परत गेली कामाला. परत मग नंतर 2-3 दिवसांना तिची आई आली फराळ घेऊन, शिळा फराळ कधीचा राहिलेला असेल आता कुणीतरी दिलेला असेल तो घेऊन आली लेकीसाठी ना आमच्यासाठी. कसलं का तिच्या आईला तर कुठं काय बनवायला ते.
हे मग मग तो बाय आली तेव्हा सुद्धा म्हणली काय सुट्टी नाही काढली, काय नाही काढली. तुझी आई कशाला म्हणत्या, बाई गेल्या का जात्या कामाला तर जा. मग नाही, माझी लेक जाते की का, माझी पण लेक जाते की ग कामाला. नाही ना, मी सांगितलेली तिला अर्ध काम तू करायचं ना अर्ध काम सासूला करायला लावायचं बघ. हां, काय काय ती म्हातारी पण बसून असते अगं, लेकीची सासू माझ्या. वा म्हणून डोला डोला फुगलाय नुसता, भोपळ्यागत फुगल्या नुसती ती. मग काय तुला सांगायचं, माझ्या लेकीचं तर हाल चालले ती नुसतं, तरी पण करते त्या माझ्या लेकी. ती जात्या कारखान्यावर कामाला लेक माझी. मग बोंबलते सासू, तिला म्हणलं काम सोडायचं नाही म्हणलं, काम करायचं. लाव म्हणलं नवऱ्याला सांग म्हणलं आईला अर्ध कामं करायला. सकाळचा तुझं तू आवरून जात जा, सकाळचा तिला करायला लावायचं, संध्याकाळचा तू आल्यावर करत जा म्हणलं. काय धुणं बिणं धुवून जायची गरज आहे मला सांग बरं. सासू आहे ना मागं, करल ना, नातवंड सांभाळेल की. हां, लेकाचं लगीन लावून दिले म्हणल्यावर करायला नको, सुना पाहिजे ती, नातवंड पाहिजे ती, मग करायला नको का तुम्हाला? हां, मग काय तर. अगं लय माझ्या तर लेकीचं लय जाच आहे बघ, तुला काय सांगायचं. तर म्हणल्या येते 2-3 दिवस, मग आपण इथंच आपलं काहीतरी आपल्याला होईल तसं करून खायला घालायचं लेकीला. ती भदाडी का सुट्टी काढणार आहे ननद येणार आहे म्हणून. मग काय सांगू, माझ्या मागं लय व्याप आहे बघ. ना पगाराचं सांगत नाही ती, ना कशाचं सांगत नाही ती. मग काय करायचं तुला? मला विचारते ती पगाराचं विचारलं तर तुला काय करायचं, आमचं आम्ही बघतो की, तू निवांत बसून खा. रानातलं सुद्धा मला काय सांगत नाही, किती ऊस आला, किती गेला, किती काय झालं, भुईमुग किती झाला, शाळू किती झाला, हायब्रिड किती झाला, मला काय सांगत नाही. नाही नाही नाही, त्यांचंच असतंय सगळं, कोण सांगायचं आपल्याला. मग नाही नाही, लेकीचं तिला सांगितले सगळं तुझं आणि तू आणि तुझा नवरा बघायचं, कुणाला मध्ये घ्यायचंच आहे, धीराला नाही ना कुणाला नाही. मग कशाला मध्ये पाहिजे? आपण मरमर मरायचं आणि पैसा ह्यांच्या घालायचा भोकांडी. मग काय वेट. चल, आमची आई बघ जेवायला दुपारी, आता सुट्टी झाली असेल तिची, त्याला जेवायला येते दुपारची. मग चालते, चल ठेवते मी. हा.